नमस्कार. Siskruti च्या माझ्या सगळ्या व्ह्युअर्सना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी हा हिंदू संस्कृतीतला सर्वात मोठा आणि सर्वात महत्त्वाचा सण आहे आणि आपल्याला बऱ्यापैकी एवढंच माहिती असतं की दिवे लावतात, अभ्यंग स्नान करतात, छान छान फराळाचं खातो आपण किंवा आकाशकंदील लावतो. या पलीकडे त्या सहा दिवसांचं वैशिष्ट्य काय हे आज आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी माझ्या स्टुडिओमध्ये खास मी इन्व्हाइट केलं आहे राधिका अडिवरेकर यांना.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
आणि राधिका अडिवरेकर या संस्कृत शिक्षिका तर आहेत आणि शिवाय त्या कीर्तन विशारद आहेत. तर त्यांच्याकडनं आपण आज समजून घेणार आहोत की दिवाळीच्या सहा दिवसांचं महत्त्व काय. आणि सुरुवातच आपण अशी करूयात की पहिले तर दिवाळीचं काय महात्म्य आहे ॲज अ होल असं आपण जाणून घेऊया.
सर्वप्रथम सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सुद्धा.
धन्यवाद.
आणि दिवाळी आपण नावापासून जर सुरुवात केली तर दीपावली असं त्याचं नाव आहे.
हं.
दीप म्हणजे दिवा आणि त्याची आवली म्हणजे रांग, दिव्याची ओळ, दीपावली.
रांग. हां.
आणि याच्यावरूनच त्याचं मराठी नाव आलं दिवाळी किंवा दिवाळी हे त्याचं अपभ्रंशात्मक नाव झालं तयार असं आपण म्हणूया. आपल्याला हे सहा दिवस माहिती असतात, पण शक्यतो आश्विन पौर्णिमेपासून म्हणजे कोजागिरी पौर्णिमेपासून ते त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत असा हा दीपोत्सव साजरा केला जातो.
म्हणजे जास्त दिवस आहे.
आणि हां, जास्त दिवस आहे आणि हे सहा दिवस त्यातले महत्त्वाचे मानले जातात.
हं. हं.
आपला जर भारत देश आपण बघितला तर तो कृषीप्रधान देश आहे आणि त्यामुळे कृषीशी संबंधित अशा अनेक गोष्टी या सगळ्या दिवसांशी निगडीत आहेत असं आपल्याला लक्षात येईल.
हं. वा.
हं.
तर पहिल्यांदा म्हणजे जे सहा दिवस आपण म्हणतोय त्यातला पहिला Vasubaras म्हणजे बारस ते आपण बीजेपर्यंत एकेका दिवसाचं महात्म्य जाणून घेऊयात.
बीजेपर्यंत. अगदी.
तर वसुबारसी वसुबारशीबद्दल पहिल्यांदा ऐकायला आवडेल.
हो. Vasubaras यालाच Govatsa Dwadashi असं म्हणतात आणि नावावरूनच आपल्या लक्षात येईल की या दिवशी गायीची पूजा केली जाते आणि गायीची पूजा नुसती करण्यापेक्षा सवत्स धेनूची पूजा केली जाते.
हं. हं.
तिच्या वासरासकट तिची पूजा केली जाते.
पूजा केली जाते.
म्हणजे ही गाय जी आहे ही वासरू जिच्या देण्याची क्षमता असलेली अशी गाय आहे, भाकड गाय नाही आहे असं त्याच्यामध्ये एक शास्त्र आहे.
हं. हं.
आणि शिवाय अशा गायी आम आमच्याकडे आहेत आणि ह्या गायींचा आपल्याला पूर्ण वर्षभर अ, उपयोग होणार आहे. त्या आपल्याला निरनिराळ्या प्रकारे अ, मदत करत असतात.
हं.
मुख्यत्वे करून दूध दुभत्यासाठी आपण गायीवर अवलंबून असतो.
हो. हो.
तर म्हणून गायीची पूजा केली जाते, तिच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते.
हं.
काही ठिकाणी असंही म्हणतात की या दिवशी अ, दुधाचे कोणतेही पदार्थ आपण खायचे नसतात, ते वर्ज्य करायचे किमान ह्या दिवशी तरी, का कारण आपण तिच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतोय, मग त्या दिवशी तरी ते दूध तिच्यासाठी आहे, तिच्या वासरासाठी आहे, त्यामुळे ते आपण त्या दिवशी नाही वापरायचं असं असा काही ठिकाणी माहिती नसतं.
हो का? हां. तरी? हं. साठी आहे. हं. हे बऱ्याच जणांना माहिती नाहीये. हां.
तर अशी ही गोवत्स द्वादशी, ह्याला गुरुद्वादशी सुद्धा असं म्हणतात, कारण पिठापुरममध्ये या दिवशी दत्तात्रेयांचा उत्सव चालू होतो, त्यामुळे याला गुरुद्वादशी सुद्धा म्हटलं जातं.
हं. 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 हं.
आणि याच्या संदर्भात कथा पण खूप छान आहेत.
हं.
मुख्यत्वे करून त्याचा आधार असा आहे की गायी आपल्याला उपकारक आहेत आणि म्हणूनच आपण गोमाता असं म्हणतो आणि म्हणून गायींच्या प्रती ह्या दिवशी कृतज्ञता व्यक्त केली जाते.
हं. म्हणतो. हं.
मुख्यत्वे करून हे सांगायचं की आज त्याच्या त्याचं इतकं स्वरूप बदललेलं आहे की खूप जण पुरणपोळ्याच भरवत असतात किंवा असं काहीतरी त्या दिवसापुरतं देतात, मग आजूबाजूला सगळा कचरा पडलेला असतो.
हं. हो, हो, हो.
काही जण ते काही पूजेचं जे साहित्य असेल ते प्लास्टिकच्या पिशवीतनं आणलं तर त्या पिशव्याही तिथेच टाकून जातात.
हं. ठेव.
तर असं न करता खातात आणि त्याचा खूप त्यांना त्यांच्यावर वाईट परिणाम होतो.
प्लास्टिक गायी खातात आणि अ, वाईट परिणाम त्यांच्या शरीरावर होतो.
अगदी बरोबर.
हं.
तर हे आपण
म्हणजे हे कृतज्ञता व्यक्त करण्याच्या विरुद्ध झालं खरं तर.
विरुद्ध झालं.
हं.
तर हे आपण ह्या दिवशी टाळायला हवं की जर गाईलाच गाईसाठी म्हणून जर आपल्याला काही करायचंय तर मुख्यत्वे करून ह्याचा भाग म्हणजे पूजा हा आहे.
हं. हं.
आणि मग नैवेद्यासाठी म्हणून त्या गोपालकाला आपण पैसे देऊ शकतो तिच्या चाऱ्यासाठी, किंवा एखादी गाय दत्तक घेता येते तशी आपण दत्तक घेऊ शकतो आणि वर्षभराचा चाऱ्याचा खर्च देऊ शकतो.
हं. हं. हं, हं.
पण हे मात्र सगळं आपण जे गाईच्या भोवती जे काही कचरा जमा करतो, चुकीच्या गोष्टी जमा करतो आणि त्यांनी अन्नाची सुद्धा नासडी होते, तर असं टाळायला हवं असं मला वाटतं.
चुकीच्या गोष्टी के की चालू आहेत. हां. अगदीच. <chuckles>
<laughs> काही ठिकाणी आता शहरामध्ये सगळ्यांच्या घरी गायी असतीलच असं नाही, किंवा गावाकडे सुद्धा सगळ्याच घरांमध्ये गायी असतील असं नाही.
हं. हं.
मग अशा वेळेला गायींप्रती कृतज्ञता कशी व्यक्त करायची?
हं.
तर गायीच्या मातीच्या मूर्ती तयार केल्या जातात आणि त्या रंगवल्या जातात.
हं. हं.
त्या मूर्तींच्या शिंगांना रंगवलं जातं, त्यांना कपड्यात एखाद्या कापडाची झूल पांघरली जाते आणि मग त्या गायीची पूजा केली जाते.
घात.
प्रतिकात्मक पूजा आपण हां असं करतो आणि तेव्हा त्या गायीप्रती कृतज्ञता ह्या पद्धतीने व्यक्त केली जाते.
प्रतिकात्मक पूजा कर केली करतो. हं. हं.